नमस्कार. चला, आज एका अशा तंत्रज्ञानाच्या जगात जाऊया जे दिसायला अगदी लहान आहे, पण ज्याने वैद्यकीय आणि इलेक्ट्रॉनिक विश्वात अक्षरशः क्रांती घडवून आणली. आपण बोलतोय मर्क्युरी बॅटरीबद्दल. चला तर मग याच्या शक्तिशाली प्रवासाला सुरुवात करूया. कधी विचार केलाय का की साधारणपणे 1950च्या दशकात जेव्हा पहिल्यांदा मानवी हृदयात पेसमेकर बसवले गेले, तेव्हा त्या छोट्याशा पण जीव वाचवणाऱ्या उपकरणाला सतत आणि खात्रीशीर ऊर्जा पुरवण्याचं काम कोणी केलं असेल? तर त्याचं उत्तर आहे मर्क्युरी बॅटरी. होय, या चिमुकल्या बॅटरीनी ते शक्य करून दाखवलं. एका एवढ्याशा उपकरणानी वैद्यकीय इतिहासाला एक पूर्णपणे नवी दिशा दिली. चला तर मग या लहान पण शक्तिशाली ऊर्जा स्रोताच्या आत टोकावून पाहूया आणि समजून घेऊया की ही बॅटरी नक्की आहे तरी काय. तर मर्क्युरी बॅटरी म्हणजे नेमकं काय? बघा, ही एक सेकंडरी ड्राय सेल आहे. आता ही नावं ऐकून घाबरू नका, हे सोपं आहे. सेकंडरी म्हणजे तिला आपण पुन्हा रिचार्ज करू शकतो. आणि ड्राय सेल म्हणजे काय? तर तिच्यात कोणतंही द्रव नसतं, तर एक घट्ट पेस्ट असते. आणि म्हणूनच तर ती लहान उपकरणांसाठी अगदी परफेक्ट होती. आता ह्या बॅटरीच्या आत नक्की काय काय असतं ते पाहूया. म्हणजे कोणत्याही बॅटरीप्रमाणेच यातही तीन मुख्य घटक आहेत, जे एकत्र येऊन वीज तयार करतात. इथे तीन मुख्य खेळाडू आहेत. पहिला ॲनोड, जो झिंक आणि पाऱ्यापासून बनलेला नेगेटिव्ह टर्मिनल आहे. दुसरा आहे कॅथोड, जो मर्क्युरिक ऑक्साईड आणि कार्बनपासून बनलेला पॉझिटिव्ह टर्मिनल. आणि तिसरा या दोघांमध्ये पूल म्हणून काम करणारा इलेक्ट्रोलाइट, जी पोटॅशियम हायड्रॉक्साईडची पेस्ट असते. ॲनोड हा बॅटरीचा तो भाग आहे जो इलेक्ट्रॉन दान करतो. इथे ऑक्सिडेशनची प्रक्रिया होते, ज्यामुळे इलेक्ट्रॉन सर्किटमध्ये वाहायला लागतात. म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर इथूनच ऊर्जेचा सगळा प्रवास सुरू होतो.
आणि कॅथोड, तो ॲनोडच्या अगदी उलटं काम करतो. तो सर्किटमधून येणारे इलेक्ट्रॉन स्वीकारतो. या प्रक्रियेला म्हणतात रिडक्शन. ॲनोड आणि कॅथोड मिळून हे ऊर्जेचं चक्र पूर्ण करतात.
पण ॲनोड आणि कॅथोड काही थेट एकमेकांना चिकटलेले नसतात. त्यांच्यामध्ये असतो इलेक्ट्रोलाइट. ही पेस्ट आयनांना एका इलेक्ट्रोडकडून दुसऱ्याकडे जाण्यासाठी एक रस्ता बनवते, ज्यामुळे रासायनिक अभिक्रिया न थांबता चालू राहते.
आता या बॅटरीच्या आत होणारी ही जी रासायनिक प्रक्रिया आहे ना, ती एखाद्या रिले रेससारखी आहे, जिथे इलेक्ट्रॉन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि ऊर्जा निर्माण करतात. चला बघूया ही रेस कशी होते ते.
ही प्रक्रिया मुख्यत्वे तीन टप्प्यांमध्ये घडते. पहिल्या टप्प्यात ॲनोड इलेक्ट्रॉन देतो, दुसऱ्या टप्प्यात कॅथोड ते स्वीकारतो आणि तिसऱ्या टप्प्यात आपल्याला याचा एकूण परिणाम दिसतो.
तर शर्यत सुरू होते ॲनोडवर. इथला झिंक स्वतःचे दोन इलेक्ट्रॉन दान करतो आणि हेच इलेक्ट्रॉन मग विजेच्या रूपात सर्किटमधून धावू लागतात आणि आपलं उपकरण चालवतात.
आता सर्किटमधून फिरून आलेले हे इलेक्ट्रॉन कॅथोडवर पोचतात. इथे मर्क्युरिक ऑक्साईड त्यांची वाटच पाहत असतो. तो हे दोन इलेक्ट्रॉन स्वीकारतो आणि त्याचं रूपांतर होतं द्रवरूप पाऱ्यामध्ये. आणि इथेच या बॅटरीच्या नावाचं रहस्य दडलंय, मर्क्युरी म्हणजेच पारा.
आता या दोन्ही प्रक्रिया एकत्र केल्या की आपल्याला एक सरळ अभिक्रिया मिळते. झिंक आणि मर्क्युरिक ऑक्साईड एकत्र येऊन झिंक ऑक्साईड आणि पारा तयार करतात. या संपूर्ण प्रक्रियेत इलेक्ट्रोलाइटमध्ये कोणताही बदल होत नाही. आणि खरं सांगायचं तर हेच या बॅटरीचं सर्वात मोठं रहस्य आहे. चला, आता आपण त्या रहस्याबद्दल बोलूया ज्यामुळे मर्क्युरी बॅटरी तिच्या काळातल्या इतर सगळ्या बॅटरींपेक्षा खूप वेगळी आणि खूपच श्रेष्ठ होती. ते रहस्य होतं तिचं स्थिर व्होल्टेज. ही बॅटरी 1.35 व्होल्टची स्थिर ऊर्जा पुरवते आणि गंमत म्हणजे ही ऊर्जा बॅटरी संपेपर्यंत अगदी तशीच राहते, म्हणजे त्यात कोणताही चढ उतार होत नाही. विचार करा, पेसमेकरसारख्या उपकरणासाठी हे किती किती महत्त्वाचं असेल. तर मग या स्थिरतेमागचं कारण काय? अहो, कारण खूपच सोपं आहे. आपण मगाशी पाहिलं ना की ह्या रासायनिक अभिक्रियेत फक्त घनपदार्थ वापरले जातात आणि इलेक्ट्रोलाइटच्या रचनेत कोणताही बदल होत नाही. बस, यामुळेच बॅटरीच्या संपूर्ण आयुष्यात व्होल्टेज अगदी स्थिर राहतं.
आता जरा त्यावेळच्या इतर बॅटरींशी तिची तुलना करूया. बघा, इतर ड्राय सेल वापरानुसार हळूहळू कमजोर व्हायचे, त्यांचा व्होल्टेज कमी व्हायचा. पण मर्क्युरी बॅटरी ती शेवटच्या क्षणापर्यंत ताकदवान राहायची. जास्त क्षमता, जास्त आयुष्य आणि सगळ्यात महत्त्वाचं, स्थिर व्होल्टेज.
या सगळ्या वैशिष्ट्यांमुळेच मर्क्युरी बॅटरीने सूक्ष्म इलेक्ट्रॉनिक उपकरणांच्या एका संपूर्ण नवीन जगाला ऊर्जा दिली. चला, तिच्या या वारसावर एक नजर टाकूया.
अगदी श्रवणयंत्रांपासून ते मनगटी घड्याळांपर्यंत आणि अर्थातच जीवनदायी पेसमेकर्सपर्यंत मर्क्युरी बॅटरी ही त्या काळातल्या अनेक लहान पण अतिशय महत्त्वाच्या उपकरणांचा आत्मा होती. तिच्या लहान आकारामुळे आणि स्थिर ऊर्जेमुळेच हे सगळं शक्य झालं.
थोडक्यात सांगायचं तर मर्क्युरी बॅटरी ही फक्त एक ऊर्जा स्रोत नव्हती, तर ती एका सूक्ष्म क्रांतीची जननी होती. तिने आपल्याला दाखवून दिलं की लहान आकारातही प्रचंड शक्ती असू शकते. आता प्रश्न हा आहे की आजच्या या स्मार्टवॉच आणि वेअरेबल डिव्हायसेसच्या युगात बॅटरी तंत्रज्ञानाची पुढची पिढी पर्यावरणाचं रक्षण आणि अधिक कार्यक्षमता यांसारखी कोणती नवीन आव्हानं स्वीकारेल, यावर नक्की विचार करायला हवा.